नमस्कार, आज मकर संक्रांती स्पेशल उखाणे मी आज सोप्या पद्धतीने सांगणार आहे, तर तुम्ही लिहूनही घेऊ शकता. सौभाग्याची जीवनज्योत प्रीती तेलाने तेवते, रावांना मी दीर्घायुष्य मागते. कमलपुष्पांचा हार लक्ष्मीच्या गळ्यात, रावांचे नाव घेते मैत्रिणींच्या मेळ्यात. मुद्दाम स्लो करून दाखवलेले आहेत उखाणे, जेणेकरून तुम्ही लिहूनही घेऊ शकता. तर बघूयात. मावळला सूर्य उगवला शशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवा दिवशी. अंगणातील तुळस मांगल्याचे स्थान, रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. चंद्रामुळे रंगला रोहिणीचा साज, रावांचे नाव घेणे गोड दिवस आज. शंकराला वाहिला बेल, विष्णूला वाहिली तुळस, रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. श्रीराम गेले वनवासा, राज्य दिले भरतास, रावांचे नाव घेते सर्वांकरिता. सोन्याचा करंडा त्यात मोत्याचा चुडा, रावांचे नाव घेऊन उचलते पाच पानांचा विडा. जीवनाच्या कोंदणात फुलले प्रीतीचे पुष्प, रावांचे नाव घेते फुलले पुष्पगुच्छ. शांततेच्या ठिकाणी लक्ष्मी करते वास, रावांचे नाव घेते तुमच्याकरिता खास. अंबाबाईच्या गळ्यात कोल्हापुरी साज, रावांचे नाव घेते संक्रांतीचे हळदी कुंकू आहे आज. गणपतीची फुल करीते पूजा, दत्ताची करीते आराधना, स्वामीचे करते नामस्मरण, रावांचं नाव घेते आज आहे संक्रांतीचे कारण. सुशिक्षित सासर सुसंस्कृत माहेर, रावांनी केला मला सौभाग्याचा आहेर. चांदीच्या ताटात ठेवली केळी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकाच्या वेळी. जाईजुईच्या फुलांचा सुटतो मधुर सुगंध, रावांच्या सहवासात मला वाटतो आनंद. संक्रांतीचे दिवस उत्सवाची पर्वणी, रावांच्या जीवावर केली आयुष्याची उभारणी. संध्यासमय आतुरलेले जीव घरी येतात धाव, सर्वांच्या आग्रहास्तव घेते रावांचे नाव. वसंत ऋतूची लागतात चाहूल, हळदी कुंकू करतात सुहासिनी, रावांच्यामुळे आनंद भरला माझ्या जीवनी.
जरीच्या पैठणीला अत्तराचा वास, रावांचे नाव घेते तुमच्याकरिता खास. राजहंस पक्षी शोभा देतो वनाला, रावांचे नाव घेते आनंद माझ्या मनाला. तर अशा पद्धतीचे ukhane तुम्ही सोप्या पद्धतीने घेऊ शकता. संक्रांतीच्या हळदी कुंकाच्या ऐनवेळी आपल्याला उखाणा घ्या म्हटल्यानंतर आठवत नाही, तर याच्यातीलच काही सोपे ukhane तुम्ही घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.